नमस्कार. साहित्यकेसरी काव्य करंडक स्पर्धा 2024-25 यासाठी कविता पाठवत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे माय मराठी. माय मराठी भाषा माझी अभिजात, जडणघडणीत माझ्या तिचा हात. काव्य गायनाचे वर्णन, संवादाचे भावबंधन. विविध शैली भाषा एक, प्रांतानुसार शब्दफेक. जितका प्राचीन इतिहास तितके उज्ज्वल भविष्य. भाषा जितकी रांगडी तितकीच असे दिव्य. प्रथम जगाचे आकलन मातृभाषेमुळे, करीते सक्षम करण्यास संवाद मनमोकळे. जपण्यासारखी आपली माय मराठी, लहान थोर सर्वांसाठी. धन्यवाद.